कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा लिलावाच्या वेळी काम मागण्यावरून हमाल आणि व्यापाऱ्यांमध्ये चांगलाच वाद झाल्याचं पाहायला मिळालं. वादामुळे कांद्याचा लिलाव देखील काही काळाकरता बंद पडला होता. अखेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती यशवंत खैरनार व इतर सदस्यांच्या मध्यस्थीने यशस्वी तोडगा काढत वाद मिटवण्यात आला आणि काही काळानंतर लिलाव सुरळीत सुरू झाला. यावेळी व्यापारी आणि हमाल कामगारांनी एकमेकांवर गंभीर आरोप केले आहे.
माझ्या बी मनात आहे ना, कळकळ आहे माझी बी. तुम्ही 3 महिने दुकान बंद आहे, माझ्या सगळ्या माझ्या दुकान बंद ठेवलं, किती 15 दिवस. जेव्हा राजसाहेब पहिलं इथं दिले असते, ते आले होते, त्यांना विनंती करून माझ्या दुकानात चालू झाली. तुम्ही जेव्हा कारवाई करतात म्हणजे मग मी दिसतो का तुम्हाला?
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विनोद अग्रवाल यांनी नवीन लायसन्स घेत कांद्याच्या लिलावाला सुरुवात केली असता हमाल कामगार आणि विनोद अग्रवाल यांच्यात हमालांच्या कामावरून वाद झाला. झालेल्या वादानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लिलाव काही काळाकरता बंद करण्यात आला होता. दोन्ही गटांनी आपापल्या समस्या सभापतींसह इतर सदस्यांसमोर मांडल्याने सभापतींनी दोन्ही गटांचे म्हणणे ऐकून घेत शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये याकरिता यशस्वी तोडगा काढत वाद मिटवला. वाद मिटल्यानंतर सभापतींसह इतर सदस्यांनी लिलावाच्या ठिकाणी पाहणी केल्याने लिलाव सुरळीत सुरू झाला.
सुरेश मिठालाल अग्रवाल. मी या मार्केटला नवीन लायसन्स केलं, सिद्धेश्वर ट्रेडर प्रॉपर्टर माझी सुनबाई आहे. तर आम्ही आज ओपनिंग मार्केट केलं. ओपनिंग मार्केट करताना लिलाव चालू करायच्या आधी योगेश आहे इथले भाऊ माथाडी कामगारचे, त्यांनी म्हणजे तुम्ही निलाव केला तर मी मोजू देणार नाही. त्याच्यावर हा वाद झाला आहे. त्यांना सांगितलं आम्ही की भाऊ, तू हा निलाव करू दे आजच्या दिवस, मग काय करायचं आपण बसून उद्या बसून घेऊ. पण ऐकायला सर, तुम्ही निलाव कसं करतात म्हणून पाहून घेऊ म्हणजे. बस एवढे याच्यावर वाद झाला आणि एवढा टाईम झाला आहे.
त्यांनी
ते आम्हाला काम द्या असं युनियनचेच माणसांना आम्ही काम दिलेलं आहे. गाड केली नाही, विचारून घ्या त्यांना, विचारून घ्या तुम्ही.
आता बैठकीत काय निर्णय झाला?
ते झाला निर्णय आता की ते त्यांना काम देऊन द्या, मोजून घ्या, मोकळे घ्या, उद्या मीटिंग पाहू काय काय नाही पुढे.
आज मार्केटमध्ये सुरेश जैन यांचं दुकानाचं, आडत दुकानाचं उद्घाटन होतं कांद्याचं. तर त्या ठिकाणी त्यांनी, आम्ही त्यांना कळवलं होतं की बाबा तुम्हाला कोणते हमाल पाहिजे उद्या उद्घाटनाच्या ठिकाणी. तर त्यांनी आम्हाला तसं काही लेखी पत्राद्वारे काही कळवलं नाही, मार्केटला कळवलं नाही. नाही, आमचेच संघटनेचे हमाल त्यांनी घेतले, पण दुसरे घेतले होते. आता काम आम्ही त्यांना दिले, परंतु त्या ठिकाणी आमचा हा योगेश बोलला होता का ते काम मला दे, असं त्याला सांगितलं होतं योगेशला का बाबा आम्ही काम तुला देऊ.
नाही, ज्यांनी चालू केला त्याचं दुकान पहिले त्यांनी इथं धुळ्या बाजारामध्ये काम करून गेलेलं आहे.
त्यांनी
पहिले पार्टनर होता, पार्टनर होऊन चुकलेला आहे तो.
तर तो विषय असा झाला का यांनी काम मागितल्यानंतर विनोद शेटने डायरेक्ट शिवीगाळ केली आमच्या हमालांना आणि हमालांना शिवीगाळ केल्यानंतर ती शाब्दिक थोडीशी चकमक झाली आणि तात्पुरतं एक तास दीड तास मार्केट बंद झालं. आमचा पण उद्देश असं काही शेतकऱ्यांना वेठीस धरणं किंवा असं काही नाही. आम्ही शेतकऱ्यांना कधी मदतच करतो आणि ह्या विनोद शेटचा फक्त उद्देश एवढा असतो जेणेकरून मार्केट कसं तरी बंद पडेल आणि हे मार्केट सगळं मोराण्याला कसं मला नेता येईल, हे हा उद्देश ठेवून विनोद शेट कायमस्वरूपी इथं वाद घालत असतात.
आता काय मागणी तुमची? आता?
मागणी काय नाही, आमचा विषय सगळा मिटलेला आहे, त्यामुळं आता मार्केट चालू झालेलं आहे.
आज सकाळी कांद्याच्या निलावाच्या ठिकाणी निलाव सुरू होत असताना व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी आणि हमाल मापाडी असोसिएशनचे पदाधिकारी यांच्यात गैरसमजातून किरकोळ गैरसमज झाला आणि त्याच्यातनं किरकोळ असा स्वरूपाचा वाद झाला. त्यानंतर थोड्या वेळासाठी एक तासासाठी निलाव बंद झाला आणि सर्वांची आम्ही मार्केट कमिटीच्या कार्यालयामध्ये मीटिंग घेऊन आपसातले गैरसमज दूर झाले आणि मार्केटचे निलाव पूर्ववत सुरू करण्यात आला. इथं अशा प्रकारचे हे जे थोडेफार वादविवाद आहेत हे कायमस्वरूपी होत असतात. त्यामुळे असा काही विषय नाही की खूप काही वेगळा प्रकार इथे घडला, असा काही प्रकार नाही. अशा गोष्टी मार्केट कमिटीचा काय इथे भाजीपाला बाजार असेल, गुरांचा बाजार असेल, भुसार असेल, शेंगा असतील, कांदा असेल, या सर्व ठिकाणी थोड्याफार प्रमाणात त्या कुरबुरी होत असतात. त्यामुळे असं समजण्याचं काही कारण नाही की खूप काही मोठा इश्यू झाला, असा काही प्रकार नाही. आणि हे गैरसमज लगेच चर्चेतनं मार्ग काढून दूर होत असतात. त्यामुळे असा काही इथे कुठला प्रकार झाला नाही आणि सर्व गैरसमज दूर होऊन पूर्ववत कामकाज सुरू झाले.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे जिल्हा दौऱ्यावर आलेल्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात शिवसेना व राष्ट्रवादी चांगलीच आक्रमक झाली असून कृषी मंत्री थांबलेल्या हॉटेलच्या बाहेर शिवसेना उबाठा गट व राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने काळे झेंडे दाखवत पत्त्यांची माळा घालत कृषी मंत्र्यांचा निषेध नोंदवला आहे. यावेळी कृषी मंत्र्यांसह राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी दोन्ही पक्षांच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी आक्रमक झालेल्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेत नंतर सोडून दिले. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधान परिषदेतील रमी खेळतानाचा व्हिडिओ राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी व्हायरल केला होता. व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर कृषी मंत्र्यांवर चारही बाजूंनी टीकेची झोड उठली होती. विरोधकांनी तर महाराष्ट्रभरात त्यांच्या विरोधात आंदोलन करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. अशातच धुळ्यात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आले असता त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी व शिवसेनेने प्रतिकात्मक आंदोलन करत त्यांचा निषेध नोंदवला आहे.
महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब या ठिकाणी विधानसभेमध्ये पत्त्यांचा रमी गेम खेळत होते. ही शोकांतिका महाराष्ट्रासाठी आहे. शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न असताना सुद्धा अशा परिस्थितीने ते जर रमी गेम खेळत असतील, हे धिक्कारव आहे. धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असताना आमचा निषेध आहे. आमचा धुळे जिल्हा दौरा त्यांनी करू नये, त्याऐवजी त्यांनी पत्त्यांचा रमी गेम खेळावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही त्यांना करणार आहोत.
महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री प्रश्नोत्तराच्या तासामध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळत होता. ऑनलाईन रमी खेळण्याचा हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिला. उद्या उठून महाविद्यालयीन शाळांमध्ये विद्यार्थी देखील त्या ठिकाणी मोबाईल वापरतात, तर तो विद्यार्थ्यांनी देखील महाविद्यालयीन शाळांमध्ये ऑनलाईन रमी शिकायचं का, असा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता या ठिकाणी विचारते. पुरोगामी महाराष्ट्राची जी विचारधारा होती ती विचारधारा महायुतीच्या फडणवीसांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट मंत्र्यांनी या ठिकाणी धुळीस मिळवलेली आहे. आणि व्यवसायाने वकील असलेला माणिकराव कोकाटे अतिशय निर्दयीपणे या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये वक्तव्य करतोय आणि त्याचा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो.
केलं आहे त्यांनी एक कृषी मंत्री असताना देशाच्या आणि राज्याच्या प्रश्नांवर चर्चा चालू असताना त्यांना लाज वाटली पाहिजे होती. त्यांनी जुगार खेळला आणि हा निषेधार्ह आहे. त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री उपस्थित असताना त्यांच्यासमोर जुगार खेळला जातो. या माणिकराव कोकाटेवर BNS कायदा 289 प्रमाणे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, त्यांना अटक व्हायला पाहिजे होती. सामान्य माणूस जर गुन्हे पत्ते खेळतो, जुगार खेळतो, त्याला अटक केली जाते, त्याला 289 प्रमाणे कारवाई केली जाते. यांच्यासुद्धा कारवाई करा अशी आमची मागणी.
यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष रणजित राजे भोसले, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील, भारत मोरे, निखिल मोमाया, मंगलदास वाघ, रामेश्वर साबळे यांच्यासह दोन्ही पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळ्यातील देवपूर भागातील बोरसेनगर परिसरामधील चंद्रोदय कॉलनी या ठिकाणी राहत असलेले अंबादास चाळगे यांच्या मालकीची दुचाकी वाहन चोरट्यांनी 18 तारखेच्या पहाटे घराजवळून चोरून नेलंय. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झाली आहे. वाहन चोरी करणारा चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. दरम्यान अंबादास चाळवे यांनी पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. या चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून आता पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांवर वाहन शोधून काढण्याचं आव्हान निर्माण झालंय.
गाडी तो असा आला, गाडी त्याने बाहेर ओढली, रस्त्यावर आणली आणि तो पायी पायी ह्या रस्त्याने जाऊन मेन रोडला गेला. मेन रोडने जाऊन पेट्रोल पंपाकडून परत रस्ते शोधत शोधत तो परत ह्याच दिशेने परत येऊन इथून गाडी काढून परत मग तो ढकलत ढकलत गाडी घेऊन गेला वरच्या दिशेला. सर नमस्कार, मी अंबादास माधवराव चाळगे, मी लुपिन फाउंडेशन या ठिकाणी कार्यरत आहे. साधारणतः 17 तारखेला माझं ऑफिस संपल्यानंतर मी माझी गाडी घेऊन मी घरी आलो आणि गाडी रोजच्या ठिकाणी लावून मी घरात गेलो. संध्याकाळी जेवण गिवण करून झोपून गेलो आणि सकाळी ऑफिसच्या वेळेस येऊन ऑफिसच्या टायमाला खाली आलो आणि गाडी बघतो तर गाडी नव्हती आहे. असं वाटलं की गाडी कोणी साईडला वगैरे लावली असेल तर बघतोय तर गाडी नव्हती. तर आणि CCTVत बघितलं तर गाडी चोरटा घेऊन जातो आहे. आणि नंतर मग मी पोलीस स्टेशनला, आता पश्चिम देवपूर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असता त्यांनी तक्रार दाखल करून घेतली आणि पंचनामासुद्धा केला आहे. पण माझी एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर माझी गाडी शोधून द्यावी ही विनंती.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या धडगाव तालुक्यातील चांदसैली घाट रस्ता सध्या धोक्याच्या टोकावर पोहोचला असून रोज शेकडो नागरिक आपला जीव धोक्यात घालून प्रवास करत आहे. जिल्हा मुख्यालयाशी सातपुड्याला जोडणारा अत्यंत महत्त्वाचा घाट रस्ता तांत्रिकदृष्ट्या निकृष्ट व संरक्षण कठड्याविना असून प्रशासन अजूनही निद्रावस्थेत असल्याचे चित्र आहे. चांदसैली तळोदा मार्ग हा धडगाव तालुक्यासह अनेक दुर्गम आदिवासी गावांना जिल्हा मुख्यालयाशी जोडणारा मुख्य दुवा आहे. यामुळे या मार्गावर दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक होते, परंतु रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली असून तीव्र चढ उतार आणि उखडलेली डांबरयुक्त पृष्ठभाग प्रवाशांच्या सुरक्षेसाठी धोकादायक ठरत आहे. 2 वर्षांपूर्वी रस्ता बंद, तरीही दुरुस्तीचा पुरता फज्जा. या रस्त्याची दुरावस्था लक्षात घेता प्रशासनाने 2 वर्षांपूर्वी रस्ता बंद करत दुरुस्तीचे आश्वासन दिले होते. मात्र वर्षभरातच पुन्हा रस्ता खचला, खड्डे वाढले आणि आजही तो आधीपेक्षा अधिक धोकादायक बनला आहे. नागरिकांमध्ये प्रशासनाच्या कामाच्या दर्जावर मोठी शंका निर्माण झाली आहे. पहाडातल्या रस्त्यांना डांबरच लागत नाही, संतप्त भावना. धडगाव मुलगी मार्गावरील अनेक रस्त्यांवर डांबर लावलेच जात नाही अशी नागरिकांची भावना असून पहाडात केवळ अक्कलकुवा ते मुलगी रस्ता वगळता कुठलाच रस्ता दर्जेदार नाही असे नागरिक सांगतात. दरवर्षी निधी आला तरी रस्त्यांची अवस्था बदलत नाही. यामुळे अधिकारी व ठेकेदारांचे संगनमत असल्याचा नागरिकांनी आरोप केला आहे. दुरावस्था झालेल्या प्रत्येक रस्त्यावर आमच्या बांधवांची आदळआपट कायमची सुरू आहे. अधिकारी आणि ठेकेदारांच्या संगनमतामुळे निधीचा अपव्यय होतो अशी आमची ठाम शंका आहे. CK Padvi, माजी जिल्हा परिषद सदस्य, काठी, नंदुरबार. तातडीने उपाययोजना न झाल्यास मोठा अपघात अनिवार्य. रस्त्यावर संरक्षण कठडे नाहीत, चेतावणी फलक नाहीत आणि सध्याची स्थिती पाहता प्रशासन फक्त मोठ्या अपघाताची वाट पाहत आहे का, असा संतप्त सवाल नागरिकांनी केला आहे.
आमलीबारी अक्कलकुवा रस्ता सोडला ना तर पूर्ण धडगाव आणि अक्कलकुव्यामध्ये सगळे रस्ते खराब झालेले आहे. इतके खड्डेमय झालेले आहे की गाडी चालवायला किंवा पाय फिरायला सुद्धा वांदे झालेले आहे. आणि दरवर्षी दुरुस्तीसाठी पैसे येतात, पण संबंधित विभागाचे अधिकारी आणि ठेकेदार हे संगनमताने ते पैसे काढून घेतात की काय, असं आम्हाला शंका वाटते. कारण रस्ता एखादा रस्ता डांबरीकरण होतो, पण दुसऱ्या वर्षी खड्डे झाले तर ते खड्डे पूर्ण भरले जात नाही. आणि त्याच्यामुळे कसं आहे की या भागामध्ये कोणाचं लक्ष नाही आणि त्याच्यामुळे ठेकेदार आणि संबंधित अधिकारी हे संगनमताने पैसे काढून घेतात आणि त्याच्यामुळे संपूर्ण रस्ते खराब झालेले आहेत सातपुड्यामध्ये.
स्थानिक नागरिकांनी या रस्त्याच्या तात्काळ दुरुस्तीसाठी व जबाबदारांवर कारवाईसाठी आवाज उठवला आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.
Dhulia Merchants Commission Agent Association Dhule यांनी कळविल्यानुसार बाजार समितीच्या आवारातील कामकाजाच्या सोयीच्या दृष्टीने नियमनाखाली असलेल्या सर्व शेतमाल खरेदी विक्रीचे व्यापार व्यवहार शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी बंद राहतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतमाल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शनिवारी आणू नये, असं आवाहन धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यशवंत खैरनार यांच्यासह इतर सदस्यांनी शेतकऱ्यांना केलं आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. नंदुरबार जिल्ह्यातील विविध शासकीय विभागांतर्गत विकास कामे करणाऱ्या ठेकेदारांना गेल्या अनेक महिन्यांपासून थकीत देयके मिळालेली नाहीत. यामुळे संपूर्ण ठेकेदार वर्ग आर्थिक अडचणीत सापडला असून काम बंद आंदोलन व साखळी उपोषणाचा इशारा नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स वेलफेअर असोसिएशनने दिला आहे. या संदर्भात असोसिएशनने जिल्हाधिकारी नंदुरबार यांना निवेदन दिले असून त्यात सांगितले आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग, आदिवासी विकास विभाग, जलजीवन मिशन, ग्रामविकास विभाग, जलसंधारण विभाग, जिल्हा नियोजन समितीमार्फत मंजूर झालेल्या कामांचे अंदाजे 12,500 कोटी रुपयांची देयके जून 2025 अखेरपर्यंत प्रलंबित आहेत. त्याशिवाय अनेक कामे अद्याप प्रगतीपथावर असून त्यांची देयके लवकरच थकीत होणार आहे. ठेकेदारांना कोणतेही देयक न मिळाल्याने मजुरांचे वेतन, साहित्य पुरवठा, बँकांचे हप्ते, इंधन खर्च, मशीन देखभाल यांसारख्या अनेक बाबी अडचणीत आल्या आहेत. सध्याच्या आर्थिक ताणामुळे काही ठेकेदारांना आत्महत्येसारखा टोकाचा निर्णय घ्यावा लागू शकतो, अशी भीती असोसिएशनने व्यक्त केली आहे. राज्य शासनाने चालू आर्थिक वर्षांसाठी निधी तरतूद करूनही तो अद्याप विभागीय स्तरावर वितरित करण्यात आलेला नाही. त्यामुळे विकास कामे संपूर्णतः ठप्प होण्याच्या मार्गावर असल्याचे ठेकेदारांचे म्हणणे आहे. असोसिएशनने दिलेल्या इशारानुसार जर लवकरच निधी उपलब्ध करून देयके वितरित करण्यात आली नाहीत तर जिल्ह्यातील सर्व ठेकेदार साखळी उपोषण व काम बंद आंदोलनाचा मार्ग अवलंबतील, असा इशारा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन जिल्हा प्रशासनाला दिला आहे.
त्यांच्या परिवाराप्रमाणे ते देखील आमचे बांधव होते, परंतु जलजीवन मिशनमध्ये त्यांनी त्यांच्या गावाकडे पाण्याच्या टाकीचे काम केलं, परंतु एक रुपया देखील मिळाला नाही. म्हणून त्यांनी या जीवनातून मोक्षप्राप्ती केली या सरकारच्या नाकर्तामुळे. म्हणून कैलासवासी हर्षल भाऊंना चिर शांती लाभावी म्हणून आपण सर्व ठेकेदार नंदुरबार जिल्हा असोसिएट बंधूंनी जागेवर 2 मिनिटासाठी स्तब्ध उभे राहावे. ओम शांती, अंतरिक्षम शांती, पृथ्वी शांती, आप शांती, रोषदय शांती, वनस्पतय शांती, विश्वदेव शांती, ब्रह्मा शांती, सर्वभूम शांती, शांती रे व शांती, श्यामा शांती रेधि. ओम शांती शांती शांती.
महाराष्ट्रात सार्वजनिक बांधकाम विभाग व इतरत्र बांधकाम विभाग जिथं कॉन्ट्रॅक्टर या पद्धतीने सगळे कॉन्ट्रॅक्टर बंधू काम करतात, पण गेल्या 3 वर्षा ते 5 वर्षापासून शासनाकडनं कॉन्ट्रॅक्टरांना वेळोवेळी मिळणारे देयकं मिळालं नसल्यामुळे त्याच्यावर असलेला कर्जाचा बोजा इतका वाढत गेला, तर बऱ्याचशा राजकीय नेत्यांनी जे भाकीत केलं होतं की ज्याप्रमाणे शेतकरी आत्महत्या होतात तसा एक दिवस ठेकेदारांची आत्महत्या होईल. त्याची सुरुवात आमचा तरुण मित्र हर्षल याने स्वतःचा जीव गमावला फक्त आणि फक्त शासनाचा नाकर्तेपणामुळे आणि आर्थिक अनियमिततामुळे. शासनाने बाकीच्या ठिकाणी इतर महाराष्ट्रीय खुश आणि आनंद व्यक्त करून स्वतःचा राजकीय पोळी भाजली, परंतु त्याचा आमचा ठेकेदारी मंडळीचा ज्या पद्धतीने बळी घेण्यात आला त्याचा हा पहिला प्रतीक बळी म्हणून येऊन गेला आहे. भविष्यात शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर आम्हाला निधी उपलब्ध करून द्यावा व येणाऱ्या काळात परत कोणी हर्षल तयार होणार नाही याची शासनाने गंभीर दखल घ्यावी. तरी अशा नाकर्ते शासनाचा आम्ही नंदुरबार जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन तर्फे निषेध करतो.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.
संत शिरोमणी सावता महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सावता परिषदेच्या वतीने शहरातल्या पांजरापोळ गौशाळा येथे गायींना चारा दान करण्यात आला आहे. संत सावता महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सावता परिषदेच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याच माध्यमातून आज पांजरापोळ गौशाळा येथे गायींना चारा दान करण्यात आला.
सावता महाराज यांच्या संजीवनी समाधीनिमित्त सावता परिषदेच्या वतीने धुळे शहरात आज पांजरापोळ गोशाळा येथे चारा वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला व या संजीवनी समाधीच्या निमित्तानं काहीतरी वेगळा उपक्रम करण्याच्या हेतूने आज गोमाताला या पांजरापोळमध्ये चारा वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. याच प्रकारे सावता परिषदेच्या वतीने असंच सातत्य ठेवून भविष्यात देखील नवनवीन उपक्रम करण्याचा निर्धार सावता परिषदेच्या वतीने करण्यात आलेले आहे. तरी याच्यापेक्षा अजून किती चांगल्या प्रकारे काम करण्यात येईल यातसुद्धा आम्ही काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
यावेळी एकनाथ माळी, प्रतीक माळी, सावता परिषदेचे जिल्हाध्यक्ष युवराज माळी, युवा जिल्हाध्यक्ष बिपिन रोकडे, महानगर प्रमुख भिकन बाविस्कर, राहुल माळी, देवेंद्र माळी, विजय माळी, सुनील माळी, सुनील जाधव, प्रफुल्ल वाघ, आकाश जगताप, हर्षल माळी, तुषार माळी, राजेंद्र काळे, मयूर माळी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.